माझा पैसा माझ्या पंचेचाळीस लोकांचे रूम भाड्याने दिले या आणि तो पैसा त्यांनी त्यांच्या बाबूलाल वर्माला सोडवण्यासाठी वापरला, परंतु आजपर्यंत माझ्या लोकांना त्यांनी सात दिवस नाहक त्रास दिला आणि हा पाप तो कुठे फेडणार देव जाणे. माझ्या लोकांना खूप त्यांनी त्रास दिलेला आहे.
नऊ महिन्याची प्रेग्नेंट लेडीज ती अप डाऊन करते, आज आठ दिवस झाले, आज तिची कधीही डिलिव्हरी होऊ शकते.
मातोश्रीवर जायची गरज काय? मला असा विषय आहे की जो स्थानिक आमदार इकडे असतो या स्थानिक आमदारांनी लोकांकडे यायला पाहिजे.
आणि जर हा तोडगा निघाला नाही तर तुम्ही काय स्टेप घेणार आहात?
सर्व महिलांची ताकद काय आहे ना, सात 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 बिल्डिंग मधला महिलांची ताकद काय आहे ती आम्ही दाखवून देऊ.
आज फक्त तीनशे महिला आहेत. जर आमचं जर ह्या प्रॉब्लेमचं सोल्युशन नाही मिळालं, आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू.
ते पैसे कोण खाता बिल्डर कडून आणि ते बिल्डरनी पण सांगितलं पाहिजे. आम्ही नाही देत कोणाला, बिल्डरकडची पण माणसं बोलतात.
नमस्कार, G South News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता वरळीतील गोपाळ नगर या परिसरात आलेलो आहोत आणि इथे Mahalakshmi S R A cooperative housing society आहे. सुमारे बाराशे लोकांची लोकवस्ती असलेली ही सोसायटी आहे. या ठिकाणची वरळीतील ही फार मोठी एस आर एची लोकवस्ती मानली जाते आणि मोठ्या प्रमाणात इथे पुनर्विकास झालेला आहे. एस आर एच्या इमारती इथे गडगंज इमारती इथे उभ्या आहेत, पण बऱ्याच कालावधीपासून या इमारतीतील राहणाऱ्या रहिवाशांना काही समस्यांना सामोरं जावं लागतं आहे. इथे वारंवार वीज कट केली जाते, त्यामुळे लिफ्ट बंद होते, पाणी पुरवठा. तेवीस माळ्याची ही जवळपास इमारत इमारती आहे तिकडच्या. या ठिकाणी हा पुनर्विकास झाल्यानंतर वारंवार ह्या परिसरातील लोकांच्या, ह्या महालक्ष्मी एस आर एमधील रहिवाशांच्या तक्रारी वारंवार समोर येताना आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून, इतर माध्यमातून आपण पाहिलेले आहेत. एस आर एचे घोटाळे किंवा एस आर एचे अधिकारी विकासकांना करत असलेला फेवर किंवा तिकडचा भ्रष्टाचारी कारभार हा वारंवार रहिवाशांच्या समोर मुंबईत आलेला आहे. नेमकं आपण जाणून घेणार आहोत येथील स्थानिक रहिवाशांकडून नेमकं इथे काय घडतंय आणि रहिवासी इथे संतप्त काय झालेले होते.
माझं नाव संतोष मनोहर परब, मी एच विंगमध्ये राहतो. गेले म्हणजे गेल्या आठ दिवसापासून, गेल्या शुक्रवारी या लोकांनी लाईट कट केलेली आहे. आता शुक्रवारपासून आज बरोबर आठ दिवस झालेले आहेत. आठ दिवसापर्यंत आजपर्यंत कोणी म्हणजे असं सहकार्य केलं, सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे आम्हाला, राजकीय नेत्यांचं, इथल्या स्थानिक रहिवाशांचं पण सर्वांनी सहकार्य केलेलं आहे, अशातला भाग नाही. पण जे आठ दिवसापासून जी माणसं इथले नाहा नाहक त्रास जो सहन करतायत तो फार एकदम बेकार त्रास आहे. लहान मुलांपासून वयोवृद्ध तसेच आजारी माणसं बावीस बावीस तेवीस तेवीस माळ्यापर्यंत वरती चालत जात आहेत. आता बघा ह्यासारख्या ह्यासारख्या महिला आहेत कशा वरती वीस वीस माळे चालत जाणार, एव-, एवढं गरोदर बायका आहेत, एवढा नाहक त्रास सहन करतायत ना हे आठ दिवस, बाप, बाप रे बाप, भयानक त्रास आहे. ह्याचा आम्हाला फक्त आमचं हात जोडून त्या प्रशासक म्हणजे वि-, विकासकाला आमचं एकच हात जोडून मागणं आहे की ज्या काय आमच्या समस्या आहेत ना ते एकदा कायमस्वरूपी पूर्ण कराव्या, मागणं आहे त्यांच्याकडे. लवकरात लवकर हा जो प्रश्न आहे ना हा मार्गी हा काय ते तात्पुरतं आठ दिवस, दहा दिवस, एक महिना, दोन महिना असा आम्हाला हा विषय पूर्ण सोडवायचा आहे. त्यासाठी त्यांनी पूर्ण प्रयत्न करून आम्हाला सहकार्य करावं, एवढीच आमच्या ह्या मला वाटतं स्थानिक इथील रहिवाशांची मागणी असेल.
नाही, पण हे विकासक आपलं वीज बिल भरत नाही आहे किंवा पाणी पुरवठा इकडचा खंडित केला जातो, नेमकं काय असं विकासक का करत असावा?
कसं असतं, हा एस आर ए प्रोजेक्ट आहे. एस आर ए प्रोजेक्ट हा दहा वर्षाचा त्याचा तुमचा कालावधी असतो. आता नऊ वर्ष ऑलमोस्ट झालेली आहेत. आता हा दहा वर्ष मला वाटतं संपत आलेला आहे. त्या अनुषंगाने तो आता कसं एक एक म्हणजे आम्हाला हँडओव्हर करायच्या हिशोबात आता त्यांनी तर ह्याला बी एस टीला मला बी एस टीला ना लेटर दिलं आहे की आम्ही हँडओव्हर वगैरे केलेलं आहे, सांगितलं आहे की हँडओव्हर केलेलं आहे, पण ते हँडओव्हर केलं आहे तर त्याची कॉपी तर आम्हाला आम्ही बी एस टीकडे मांग केलेली आहे, पण ती लोकं पण आम्हाला हे करत नाही. जर तुम्ही हँडओव्हर केली तर एक कॉपी आम्हाला पण देणं गरजेचं आहे ना, ती कॉपी आम्हाला पण आलेली नाही आहे. आणि ते सांगतात की तुम्ही विकासक आणि तुम्ही स्थानिक रहिवासी ह्यांनी बिल भरायचं आहे, त्याच्यात आम्ही बी एस टीमध्ये पडणार नाही. हा त्यांचा प्रश्न आहे बी एस टीचा. मग ह्याच्यात भरडला कोण जातोय? हा सर्वसामान्य इथला सदनीधारक भरडला जातोय. मग ह्याच्यातून मार्ग कोण काढणार? आमचा हा मोठा सर्वात मोठा प्रश्न हा आहे. मग ह्याच्यासाठी ह्या विकासकांनी जे काय आता जे लाईट वगैरे बंद केलेले आहे तर त्याच्यासाठी योग्य तो कायमस्वरूपी मार्ग आम्हाला ह्याच्यामधून त्यांनी मोकळा करून द्यावा, ही सर्वांची मागणी आहे इथली.
नाही, पण विकासकाचं नाव काय आणि कधी विकास झाला हा आणि किती वर्ष झाली याला?
दोन हजार नऊपासून सुरू झालेलं आहे, पण जी इथे जे चाव्या दिल्या राहायला माणसं आली सदनीधारक रहिवाशी, ते दोन हजार चौदा साली इथे राहायला आलेत. म्हणजे दोन हजार चौदा सालीपासून आतापर्यंत मला वाटतं नऊ वर्ष पूर्ण झालेली आहेत. ओमकारा डेव्हलपर्स, ओमकारा डेव्हलपर्स त्यांचं हे आहे ते आणि कंपनीचं नाव आहे. आणि ते मला वाटतं बाबूलाल वर्मा आणि कौशिक मोरे असे हे दोघं जण हे त्यांचं, हा म्हणजे दोघं मेन आहेत.
पण आता त्यांचं काय म्हणणं आहे की आता हा कसा तोडगा काढणार? आता हे वारंवार असं व्हायला लागलं तर मग
त्याच्यासाठी आम्ही वारंवार त्यांच्याशी पण संपर्क साधलेला आहे की असा आम्हाला ह्याच्यामधून एकदाच काय तो न्याय मिळवून द्या, आम्हाला ह्याच्यामधून एकदाच मार्ग काढा. पण ते सांगतात हा आम्ही काढतो वगैरे. आता बघायला गेलं तर आता प्रत्येक विंगमध्ये सहा सहा रूम आहेत जे भाड्या म्हणजे भाडेतत्वावर दिलेले आहेत प्रत्येक माळ्यावर, पहिल्या माळ्यावरती. आम्ही का त्यांना काय सांगितलेलं, जर तुम्ही लाईट बिल जर आम्हाला मध्ये आम्हाला सांगितलं की आम्ही तुमचं लाईट बिल बिल क्लिअर करून देऊ, याच्यानंतरचं बिल लाईट तुम्ही भरा, तर आम्ही त्यांना काय एक अट घातलेली, जर तुम्हाला असं वाटतं ना आम्ही लाईट बिल भरावं तर आमचे जे सहा रूम आहेत ना, प्रत्येक प्रत्येक विंगमध्ये सहा सहा रूम आहेत, असे मला वाटतं बेचाळीस रूम आहेत. ते बेचाळीस रूम प्रत्येकाच विंगच्या प्रत्येक हातात ताब्यात जर दिले ना तर ते भाडेतत्वावर देऊन पण प्रत्येकाचा विंगचा लाईट बिल पूर्ण भरणं त्याच्यामधून निघून जाईल. हे पण आम्ही त्यांच्याकडे मांग ठेवलेली होती, पण ते पण असं काय कुठलाच व्यवहार अजूनपर्यंत त्यांनी केलेला नाही आहे.
माझं नाव प्रसाद शेट्टी आहे. आता आता हा विषय आहे ना, हा फक्त ह्या महिन्या मर्यादित नाही आहे. हा विषय आता नाही म्हटलं तरी पाच ते सहा वेळा इथे घडलेला आहे लोकांबरोबर. राजकीय पक्ष येतात, आश्वासनं देतात, चालू करून पण घेतात, बिलं भरून पण घेतात, परत दोन महिन्यांनी ही परिस्थिती लोकांना भोगावी लागते. मग नक्की लोकांनी विचार काय करायचा? हा प्रचार चालला राजकीय पक्षाचा की लोकांना न्याय मिळवून देण्याचा तुमचा प्रयत्न चालला आहे?
शंका येते आपल्याला.
अशी शंका लोकांच्या मनात पण यायला लागली आता, कारण की मेंटेनन्स बाकी आहे, कॉर्पस पण बाकी आहे, पाण्याचं बिल बाकी आहे, त्यानंतर लाईट बिल बाकी आहे. विकासक फक्त म्हणतो मी झिरो करून देतो, पण झिरो करून देण्यात अर्थ नाही ना. त्या विकासकासोबत प्रशासकीय पण समोर पाहिजे लोकांबरोबर. झोपडपट्टी जेव्हा खाली करून घेताना, जेव्हा झोपडपट्ट्या खाली करायच्या होत्या तेव्हा विकासकाने हॉल बुक केले आणि एरिया वाईज तू सगळ्यांच्या मिटिंगी घेतल्या, त्यांना चहा नाश्ता दिला. मग आता ही गोष्ट का घडत नाही बिल्डिंग वाईज? जर तुम्हाला चर्चाच करायची आहे ना लोकांशी, तर तुम्ही लोकांशी चर्चा करताना एक हॉल बुक करा, दोन दोन विंग तुम्ही घ्या, प्रशासकीयाला बसवा, तुम्ही जॉईंट मिटिंग घ्या आणि तुम्ही जॉईंट मिटिंग घेऊन त्या विषय ते लोकांपर्यंत पोचवा. कोणतरी येणार आणि कोणतरी पुढा पुढारी बनणार आणि नंतर मग लोकांना तिथे नेणार, मग पुढच्या गोष्टी काय समजायच्या लोकांनी? आणि आज पण जे चाललेलं आहे परमनंटली सोल्युशन नाही आहे हे, तर आम्हाला परमनंटली सोल्युशन पाहिजे. म्हणून आम्ही अशा ठिकाणी चा चाललो आहे की आम्हाला कुठला एखादा राजकीय पक्ष की आम्हाला परमनंट सोल्युशन काढून देईल. म्हणून आम्ही एका ठिकाणी प्रयत्न केला की आम्ही पक्षाचं नाव म्हणून नाव घेणार नाही. सुशांत शेलार साहेब आहेत, आम्ही एकनाथ शिंदे साहेबांनाही पत्र केलं, कारण ते आपल्या देशाचे मुख्यमंत्री आहेत, आम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहेत, आम्ही त्यांनाही पत्रव्यवहार केले. डिपो आपले देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांनाही आम्ही पत्रव्यवहार केले की लोकांच्या समस्या, प्रशासकीय अधिकारी, कुलाबा, बी एस टी, आम्ही सगळ्यांकडे पत्रव्यवहार केलेले आहेत.
सारे प्रशासकीय अधिकारी
आणि केल्यानंतर आम्ही त्यांना एकच म्हटलं की आम्हाला परमनंट सोल्युशन पाहिजे. हे दोन महिन्यांनी परत तुम्ही येणार, परत लाईट कापणार, बिलं पेंडिंग राहिली. आता पण आम्ही सायन ऑफिसमध्ये इकडे आलो, तिथे विषय असा झाला की आम्ही तीन विंगची बिलं झिरो केलेली आहेत. तर आम्ही त्यांना विचारलं बिल्डर विकासकांना की तुम्ही झिरो हा अर्थ काय आम्हाला पहिला समजवा, कारण अजूनपर्यंत तुमच्या हातात हँडओव्हर आहे, मग तुम्ही लोकांनी ब बोलता तुम्ही अशा भाषेत का बोलता झिरो केलं आहे? तुम्ही ज्या लोकांना रिसर हँडओव्हर द्याल तेव्हा तुम्हाला अधिकार आहे बोलण्याच्या या गोष्टी, तरी आम्ही झिरो करून दिलं आहे. प्रशासकीय पूर्णपणे हा झटकाच्या मागे आहे. प्रशासकीय सहकार्य करायला तयार नाही ना विकासक, कारण विकासक बनतो लोकांनी बिलं भरायची. जर लोकांनी प्रयत्न चालू केले आपल्या बिल्डिंग वाईज, जर समजा पैसे काढून बिलं भरून आपल्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून तिथून प्रशासकीय नोटीस मारतो की तुमच्यावर कारवाई होईल, मग तुम्ही लोकांचा मधल्यामध्ये कोळंबा करताय दोन्ही बाजूनी.
दोन्ही बाजूनी हे चाललंय.
आणि आता आम्ही पूर्णपणे एका व्यक्तीला असं भेटलो आहे, सुशांत शेलार साहेबांना, जे एकनाथ शिंदे साहेबांचे पक्षाचे सेनाचे सचिव आहेत, तर त्यांनी आम्हाला एक चांगला मार्ग दाखवला आहे रीतसरपणे की कसं तुम्हाला जायला पाहिजे प्रॉपरली आणि तुम्हाला कुठल्या पद्धतीने सोसायटी बनवली पाहिजे प्रशासकीय माध्यमात, आणि मग त्या पद्धतीने पुढे पुढे जायचं आणि कसं करायचं ते ते आम्हाला गायडन्स चालू आहे.
अ, माझं नाव शीला सरकार आहे. आ- आधीच तुम्ही ऐकलं सगळ्यांच्या ज्या हे आहेत, पण हे हम नेहमी चार पाच महिन्यानंतर, दोन महिन्यानंतर चालूच आहे. तर जे लोकांची डेली लाईफ आहे त्याच्यावरती त्याचा इफेक्टही पडतो आहे. प्रत्येकांना कामाला जायचं आहे, परत कामावरून घरी येणार आणि ह्याच समस्या जर सोडवत राहणार तर असं नाही होणार की मग आम्हाला त्याच्यात आपल्याला काहीतरी त्यासाठी केलंच पाहिजे ना.
आणि सगळ्यांना ह्या गोष्टीचा त्रास होतोच आहे.
ह्या का जे सगळे म्हातारे कोतारे लहान मुलं, पाणी नाही, हे नाही, आणि बिल्डरकडून पैसे आणून कोण खातात आणि बिलं पा भरली म्हणून सांगली जातात, बिलं भरली जात नाहीत. ते पैसे कोण खातं बिल्डरकडून आणि ते बिल्डरनी पण सांगितलं पाहिजे. आम्ही नाही देत कोणाला, बिल्डरकडची पण माणसं बोलतात आणि आम्हाला गरीब लोकांना त्रास होतोय किती.
या ठिकाणी samadhan sarvankar या विभागाचे लोकप्रतिनिधी इथे उपस्थित आहेत. लोकांच्या समस्या त्यांनी ऐकून या ठिकाणी धाव घेतली असं इकडच्या स्थानिक लोकांचं म्हणणं होतं. समाधानजी, या विषयाबद्दल काय सांगाल आपण? लोक संतप्त आहेत, हे इकडे वारंवार घडत आहे. इकडची वीज प्रवाह कट केला जातो, पाण्यापासून लोक वंचित राहतात, महिलांना रस्त्यावर उतरावं लागलं आहे, त्रास होतोय वारंवार, काय सांगाल आपण?
नक्कीच इकडे अनेक वेळेला हा प्रॉब्लेम होतो की विकासकांनी जे काही बिल भरलं नाही आहे, म्हणजे करोडोंमध्ये त्याची थकबाकी आहे आणि त्याच्यामुळे बी एस टीवाले येतात, लाईट काढून घेऊन जातात, परत मग काहीतरी होतं, थोडा वेळ लाईट लावतं, परत अशा विकासकामुळे हा इथे लोकांना खूप त्रास होतो आहे. आज खरंच आज बरं वाटलं, सकाळी ज्यावेळेला मी आलो त्यावेळेला ही सगळी परिस्थिती बघितली, त्यानंतर लगेच शिंदे साहेबांकडे मी स्वतः एक कटिंग आणि या सगळ्या गोष्टी ज्या पेपरमध्ये आलेल्या किंवा काही न्यूज होत्या त्या पाठवल्या. शिंदे साहेबांनी स्वतः ते व्यवस्थापक जे आपले बी एस टीचे आहेत त्यांना कॉल केला, सांगितलं जी काही गोष्टी आहेत तुम्हाला जे काय करायचं ते विकासकांचं करायला पाहिजे, तुम्ही लोकांच्याला त्रास देणं बंद करा. आणि त्वरित एक रुपयासुद्धा न भरता त्यांनी त्वरित आदेश दिले की हे लाईट पहिले लावून घ्या आणि जे काय करायचं आहे तुम्ही विकासकावरती करा आणि लोकांना त्रास देऊ नका. हा सगळा जो काही अडचण ही काही होते ही सर्व विकासकांमुळेच होते आहे, विकासकांनी भरायला पाहिजे. आणि सगळ्यांची तर लोकांची मागणी आहे की आज ठीक आहे विकासक आता आहे, विकासकाकडनं ते वसूल करून घ्यायला पाहिजे आणि नसेल तर त्याच्यावरती जे काही त्याचे फ्लॅट्स असतील काही असतील ह्याला सील करून हे वसूल करायला पाहिजे आणि लोकांना त्रास नाही झाला पाहिजे या गोष्टींचा. त्याच्यामुळे आज शिंदे साहेबांचा खरंच आभार मानतो की सात ते आठ दिवस आम्ही बघितलं, अनेक लोकं यायचे, बोलायचे, करून द्यायचे, पण आज स्वतः लगेच त्यांनी अर्धा ते एक तासात लगेच मला सांगितलं काय प्रॉब्लेम आहे, त्यांनी समजून घेतलं, त्यांना विषय माहीत नव्हता, त्यांनी समजून घेऊन लगेच जी एमला फोन लावले, तिकडून आदेश दिले की त्वरित लोकांची लाईट लावा आणि हे जे काही लाईट गेलेली आहे हे लगेच त्वरित चालू करून द्या. आणि तसे आज इथे अधिकारी येऊन काम ते करतायत.
आपण आता सत्तेत आहात. समाधानजी, याचा कायमस्वरूपी तोडगा निघणार आहे की नाही? एक सत्तेतले प्रतिनिधी म्हणून काय सांगाल आपण?
शंभर टक्के आम्ही खूप दिवस थांबलो, सत्तेत आहे, आता सत्तेचा पुरा फायदा कसा असतो आणि सत्ता काय करून घेऊ शकते, आम्ही थांबलो की अनेक लोक बोलायचे आम्ही करून देऊ, आम्ही करून देऊ, त्याच्यामुळे आपल्याला राजकारण इथे करायचं नव्हतं. कसं आहे, राजकारण करायचं नव्हतं, कोण करताय नाही करताय हे बघा, मी गेले तीन चार दिवस बघत होतो, होणार होणार होणार, आम्हाला राजकारण करायचं नव्हतं, पण आम्ही थोडं बाहेर राहिलो, बोललो ठीक आहे होत असेल, लोकांचं ज्याच्यात भलं होत असेल ते लोकांनी करावं. आज काही लोकांनी एक लाईट सुरू झाल्यानंतर अनेक लोक कुठेतरी इकडे गेले, तिकडे मातोश्रीवर गेले, असे झाले. मातोश्रीवर जायची गरज काय? मला असा विषय आहे की जो स्थानिक आमदार इकडे असतो या स्थानिक आमदारांनी लोकांकडे यायला पाहिजे. वरळीची प्रथा आहे इकडे, असं विरोधक म्हणून विरोध नाही, sunil shinde सारखे आमदार होते जे लोकांसाठी लगेच धावून यायचे. आज इकडच्या काही महिलांना शेवटी बघा, ज्याला त्रास होतो ते धावत जातात. महिलांना इकडच्या काही सांगून मातोश्रीवर घेऊन गेले, मला हे पटलं नाही आहे. ह्याच्या पुढे जे काही लोकांची जी काही इच्छा असेल, आम्ही राजकारण कोणी करत नाही, पण लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही स्वतः रस्त्यावर इथे उतरू. आणि येणाऱ्या काळात मी ते सर्व आपले सभासद असून ते त्यांना सांगितलं, जी काही आमची मदत लागेल शासनाकडनं, जी तुम्हाला मदत लागेल ती शंभर टक्के करू. आता कोणासाठी आम्ही बाळगणार काही, एवढे सात आठ दिवस बघतोय लोकांना त्रास होतोय. आपण राजकारण नको, ठीक आहे, पण समोरच्यांनी काम तरी करायला पाहिजे. जर काम होत नसेल तर त्या कामासाठी आम्ही पाठपुरावा करू. जी काही लोकांची इच्छा आहे, जे काही लोकांना हवं आहे, तसंच या पुढच्या काळात शंभर टक्के होईल.
माझं नाव दिगंबर कुमठेकर. गेले गेले आठ दिवस या ठिकाणची लाईट आणि पाणी गेलेलं होतं आणि हे संपूर्ण जबाबदारी, जसं सरवणकर साहेब म्हणतात तसं ही पूर्ण जबाबदारी विकासकाची होती. विकासकाने इथे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आणि त्यामुळे हा नाहक त्रास माझ्या या गरीब बांधवांना या ठिकाणी झालेला आहे. त्यांना सात सात माळे, दहा दहा माळे, पंधरा पंधरा माळे उतरून यावं लाग लागलं आणि हा त्रास माझ्या महिलांना झाला, तो वृद्धांना झाला. याची पूर्ण जबाबदारी विकासकाची होती. विकासकाने ती पार पाडली नाही. इथल्या पंचेचाळीस रूम जे आहेत पहिल्या आणि माळ्यावरच्या सोसायटीच्या जे रूम आहेत ते त्यांनी भाड्याने दिलेले आहेत. तोच जर पैसा त्यांनी आम्हाला वापरला असता तर हे लाईट बिल आज ही, ही दिवस आले नसते. परंतु दुर्दैवाने त्या मी विकासकाच्या जे डायरेक्टर आहेत कौशिक मोरेंची त्यावेळी बोललेलो होतो, ते बोलले आमच्या बाबूलाल वर्माजी ईडीमध्ये आतमध्ये गेल्यामुळे थोडा पैशाचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे हा जो पैसा आहे तुम्ही त्या त्यांना सोडवण्यासाठी वापरतोय, नंतर आम्ही ॲडजस्ट करू. परंतु आजपर्यंत तो त्यांनी हा पैसा ॲडजस्ट नाही केला. माझ्या सोसायटीतल्या लोकांना जो त्रास झाला आहे त्याचं त्याचं सत्यानाश होता, त्या तळतळाट लागेल त्या लोकांचा. ज्या लोकांनी माझ्या पायऱ्या चढून पंधरा पंधरा वीस वीस माळे पायऱ्या पडून चढलेले आहेत, आज सरवणकर साहेबांनी, किल्लेदार साहेबांनी सात दिवस इथे डिझेल आणि डि जनरेटर दिलेले होते. त्याचा शेवटचा शेवट सरवणकर साहेबांनी केला, मुख्यमंत्र्यांशी बोलून लाईट चालू केलेली आहे. मी धन्यवाद देतो सोसायटीच्या वतीने. आज जशी सोसायटीचे सगळे लोक एकत्र आले तसेच पुढे विकासकाच्या विरोधात आपल्या प्रश्नांसाठी एकत्र यावं हीच मी त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक प्रश्न आहे, या ठिकाणी सरकारतर्फे samadhan sarvankar आलेले आहेत, त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि त्यांनी काही मार्गही सांगितलेले आहेत. जर सरकारतर्फे आपलं गाराणे आपले मांडले गेले आहेत किंवा ते पूर्ण नाही झाले किंवा हा विषय परत परत होत गेला तर तुम्ही काय करणार?
सर, आम्ही तीन वेळा बाबूलालजी सायन ऑफिसवर या विषयावरती मोर्चा नेलेला होता. दोन वेळा जवळजवळ हजारोचा मोर्चा होता.
नाही नाही, विषय असा, सरकार सरकारने जर दखल नाही घेतली परत आणि परत हे चालू राहिलं तर तुमची
मी असं सांगतोय मी असं सांगतोय पूर्वी आहे ना, पूर्वी पूर्वी गल्लीतले गल्लीबोळातले जे दारूचे धंदेवाले गुत्तेवाले होते हे कधीतरी सरकार चालवायचे. आज बिल्डर लोक सरकार चालवत आहेत चालवत आहेत. म्हणून अतिशय दुःखाने आणि खेदाने म्हणावं लागतंय की हे सरकार कुठलंही कुठलंही असून द्या, मी सरकार असं म्हणत नाही, कुठलंही सरकार हे बिल्डरचं धार्जिणं असतं आणि त्यामुळे झोपडीधारकांकडे लक्ष देत नाही. आता त्याच्यासाठी तुम्ही सांगा की आम्ही काय करायचं, ह्याच्या पलीकडे तुम्ही सांगा की आम्ही हे लक्ष देण्यासाठी काय करायचं.
तुमची फार मोठी लोकवस्ती आहे इकडे, तुमची स्टेप काय असणार आहे? तुम्ही प्रतिनिधी आहे या सगळ्यांचे.
आम्ही आम्ही तर एक एकदा रस्ता रास्ता रोकोही केलेला होता यासाठी पुन्हा एकदा तुम्ही जर म्हणाल तर रास्ता रोको करू, मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयावर शांतपणे आम्ही मोर्चा काढू, विकासकाच्या शा- कार्यालयावरती मोर्चा काढू. पुन्हा पुन्हा माझ्या लोकांचं जीवन चांगलं जगण्यासाठी, माझ्या लोकांना कुठलाही त्रास होता कामा नये या सोसायटीतल्या, त्यासाठी जे जे लोक लोकप्रतिनिधीकडे त्यांच्या आम्ही पाया पडू, पण माझ्या लोकांना त्रास होता कामा नये हीच माझी भूमिका राहील.
तीनशे साठ लोक माणसं बिना खोल्याची आहे ती, त्यांना खोल्या नाही, त्या रस्त्यावर येऊन बसणार, काय करणार? त्यांना गा- कोण आतमध्ये पहिल्या माळ्यावर कोण आतमध्ये गेलेत जबरदस्ती, तर त्यांना त्यांना लाईट नाही. दोन दोन वर्ष झालं राहिलो तर ला- लाईट नाही.
ऊपर से नीचे आओ, नीचे से ऊपर जाओ. हाँ, किसको बीपी हाई है, किसका अस्थमा है, किसको घुटने का दर्द है, किसका कमर का दर्द है. लिफ्ट बंद है, आठ दिन हो गया, ऊपर नीचे कैसे आएंगे, कैसे जाएंगे? इसके लिए लिफ्ट चालू होना चाहिए. पानी तो चलो एक टाइम भी छोड़े, दस मिनट में तो पानी हम लोग एडजस्ट कर ले रहे हैं, लेकिन लिफ्ट तो चालू होना चाहिए ना. लिफ्ट से तो ज़्यादा मुसीबत आ गई हम लोग को. अभी हम लोग दो हज़ार चौदह से आए, ऐसा कभी नहीं हुआ, ये अभी दो हज़ार इक्कीस से ऐसा हो रहा है. इतना टाइम कुछ प्रॉब्लम नहीं ना, लिफ्ट बंद हुआ ना पानी बंद हुआ ना कुछ ना कुछ. अभी अभी ऐसा हो रहा है, ऐसा तो होना नहीं चाहिए ना. अभी एक ही तरह सबको तकलीफ हो रहा है, कोई अंदर ज़्यादा सीरियस होगा उसको कैसे लेके आएंगे, लिफ्ट बंद है तो. इसके लिए कुछ ना कुछ बंदोबस्त करो यार, हमारा लिफ्ट चालू करवाओ.
परमनंट सगळं पाहिजे आम्हाला, दोन दोन महिन्याचा असा गॅप नाही पाहिजे, सगळं व्यवस्थित पाहिजे. की सांगितलेलं ना मीटिंगला सगळं आम्हाला व्यवस्थित देणार म्हणून, मग तसं आम्हाला व्यवस्थितच पाहिजे, कारण आम्ही सगळे इकडचे रहिवासी आहेत, रहिवाशांना खूप त्रास होतो.
पहिल्यांदा
हा, कारण आमचे पायाला गॅप पडलेला आहे, सगळं पडलंय, तरी आम्ही येतो जातो, का आम्हाला गरज आहे. अंधारामध्ये चढतो आम्ही मोबाईल घेऊन, हे जरा समजायला पाहिजे बिल्डरला. म्हणून तुमची एवढीच रिक्वेस्ट आहे, आमची मदत करा सगळ्यांनी.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित आहेत. नुकत्याच त्या मातोश्रीवरून इकडच्या स्थानिक रहिवाशांनी महिलांनी भेट दिली होती. त्या ठिकाणी आदित्य ठाकरेंची भेट झालेली आहे. aditya thackeray ह्या विभागाचे आमदार आहेत. आपण जाणून घेणार आहोत नेमकं या भेटीमध्ये काय ठरलं आहे आणि ह्या विषयाचा तोडगा कसा निघणार आहे.
नमस्कार, मी प्रिया भगत, महालक्ष्मी सोसायटीमध्ये राहतो आम्ही. गेले आठ दिवस झालं इथं महिलांचे, वृद्ध महिलांचे, लहान मुलं यांचे प्रचंड हाल चाललेत. गेले आठ दिवस लिफ्ट नाही आहे, पाणी नाही आहे. ही समस्या घेऊन आम्ही सकाळी अकरा वाजल्यापासून खाली उभा आहोत. सगळ्या महिलांमुळे सगळ्या महिला जमा करून सायन ऑफिसला गेलो, तिथे मीटिंग झाली. नंतर आम्ही निशिकांत शिंदे साहेब आणि आपले aditya thackeray, हां आदित्य हां आमदार sunil shinde, aditya thackeray साहेब यांच्याबरोबर मातोश्रीवर मीटिंग केली. त्यांनी सांगितलं आत्ता तुमची तात्पुरती स्वरूपात लिफ्ट चालू होईल, पण उद्या त्यांनी आमच्यासाठी खास वेळ काढून डायरेक्ट बाबूलाल वर्मांशी मीटिंग ठरवलेली आहे.
कोण आहेत हे बाबूलाल वर्मा?
आमच्या बिल्डिंगचे ते डेव्हलपर्स आहेत, हा विकासक आहेत ते. त्यांच्याशी समोरासमोर बसून जे काही आमच्या बिल्डिंगवर आता सध्या काहीतरी पंच्याऐंशी लाख किंवा एक करोड जे काय आहे जे बिल्डर आम्हाला देणार आहे, मग त्या आत्ता जे आडमुठेपणाचं धोरण धरून त्यांनी सगळ्या लोकांचे जे हाल केलेत गेले आठ दिवस झालं, त्याचा काहीतरी उद्या आदित्य साहेब ठाकरे ते निर्णय लावतील.
मी त्यांचे तुमच्यातर्फे आभार मानते. ह्या महिला सकाळपासून उभ्या आहेत, त्यांचे पण मी आभार मानते.
या लहान लहान मुलांना
लहान मुलांना घेऊन ते आज आहेत सकाळपासून.
मेन म्हणजे सगळ्या वृद्ध महिला पण होत्या आमच्यासोबत बिल्डरच्या ऑफिसमध्ये.
हम्म.
बिल्डरच्या ऑफिसमध्ये वृद्ध महिला सुद्धा होत्या, ऐंशी वर्षाच्या, पासष्ट वर्षाच्या महिला आमच्यासोबत तिथपर्यंत आल्या होत्या. त्यांना एवढा त्रास होतो म्हणून त्या आल्या होत्या ना. मग त्याचा आम्ही तोडगा काढण्यासाठीच आम्ही साहेबांशी बोललो.
मी बिल्डर ऑफिसकडे गेली सकाळपासून.
खूप मला चढायला उतरायला त्रास होत होता.
मला चढायला उतरायला खूप त्रास होत होता. मी तेवीस माळ्यावर राहते.
माझं नाव विजया दत्ता चव्हाण. गेले सात दिवस बिल्डरने लाईट पाणी सगळं बंद झाल्यामुळे इकडे आदित्य साहेब, आम्ही वारंवार आदित्य साहेबांना सांगत कळवलं की असं असं आहे. अधिवेशनाला sunil shinde साहेब गेले होते, त्यामुळे ते तिकडं जरासा हे होते, बिझी होते. मग निशिकांत शिंदे त्यांचे भाऊ आहेत, ते सा सातत्याने इकडे येऊन सातत्याने ते इकडच्या लोकांच्या रहिवाशांची पाहत होते कोणाला काय त्रास आहे काय. तर नेहमी नेहमी दोन तीन वेळा त्यांनीच येऊन लाईट चालू करून दिलेली, लिफ्टचं सगळं चालू करून दिलेलं. आज पण दुपारी अडी अडीचशे ते तीनशे महिला आम्ही आहे आहे त्या अवस्थेमध्ये निशिकांत शिंदेसोबत आम्ही सायन ऑफिसला गेलो. तिथून नंतर मग सांगितलं की जोपर्यंत आमचं लाईट पाणी सगळं भरलं जात नाही तोपर्यंत आम्ही काही इथून जाणार नाही, असं सर्व महिलांनी बोलले. सर्व महिला तिथं आल्या आणि त्याच्यानंतर मग तिथून नंतर आम्ही मातोश्रीवरती गेलो. मातोश्री आदित्य साहेबांनी पण सांगितलं की उद्या दुपारी बारा वाजता कौशिक मोरे आदित्य आणि बाबूलाल वर्मा यांच्यासोबत मी येऊन तुमची मीटिंग बिटिंग लागू लावतो आणि काय असेल तुमचा तो प्र प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतो. sunil shinde, आदित्य साहेब हे सगळे आपले काहीतरी ते करतील आणि व्यवस्थित हे सगळं झालं पाहिजे.
केलंय त्यांनी, केलंय आज, म्हणून तर आज एवढे सगळे वरती जातात. आमच्या फ्लोअरला नऊ महिन्याची प्रेग्नेंट लेडीज ती अपडाऊन करते, आज आठ दिवस झाले, आज तिची कधीही डिलिव्हरी होऊ शकते हे त्यांना समजायला पाहिजे होतं. पण आज या तीन माणसांनी, आदित्य साहेब, sunil shinde, निशिकांत निशिकांत सर पूर्ण वेळ आमच्यासोबत होते आज. आज त्यांच्यामुळे ही लिफ्ट चालू झालेली आहे. आणि या बायका लहान लहान मुलांना, माझी स्वतःच्या मुलीला मी घरी सोडून आली आज. किती त्रास म्हणजे झाला इकडच्या महिलांना सांगा, खूप त्रास दिलेला या लाईट पाणी.
अक्षरशः मॅक्सीवर महिला आहेत. आमच्या अवतार बघा, सकाळी एक वाजता आम्ही खाली उतरलेलो आहे आणि सतरा माळे शिळ्या उतरून खाली उतरायचं चढायचं. आणि आज आज हे जरा झाले थोडंसं, आता उद्या पण सगळं सॉल्व्ह होईल असं आम्हाला वाटतं आणि हे लवकरात लवकर सगळे सॉल्व्ह प्रश्न झाले पाहिजेत.
हे या तीन व्यक्तींमुळे झालेले आज, बाकी कोणी आठ दिवस झाले,
आठ दिवस कोणी फिरकला नाही, आठ दिवस कोणी काही आलं नाही इथं पाहायला.
जणांनी केला सपोर्ट, असं नाही की पण एकदम ठामपणे कोणीच नाही केलेले, आज ठामपणे त्यांनीच केलेले.
सगळ्यांचा सपोर्ट होता.
जे काही श्रेय जाईल ते सर्व महिलांना निशिकांत शिंदे साहेब, आमदार sunil shinde साहेब हे यांनी केले, आदित्य ठाकरेंकडे गेले.
पण याचा कायमस्वरूपी तोडगा कसा निघणार आता?
उद्या निघणार, निघणार.
उद्या साडेबारा वाजता मीटिंग
आदित्य साहेबांबरोबर मीटिंग लावली आहे. उद्या बाबूलाल वर्मा, कौशिक मोरे यांच्यासोबत बसणार आहोत. त्याच्यानंतर काय असेल ते ते तोडगा ते साहेब काढतील, ते बोलतील काय असेल त्यांचं.
आणि जर हा तोडगा निघाला नाही तर तुम्ही काय स्टेप घेणार आहात?
नंतर मग आम्ही आमच्या महिला महिला सर्व महिलांची ताकद काय आहे ना, सात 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 बिल्डिंग मधला महिलांची ताकद काय आहे ती आम्ही दाखवून देऊ. आम्ही आमच्या परीने प्रयत्न करणार, मग महिला सगळ्या उतरून.
आम्ही आज पण येणार नव्हतो, घरी येणार नव्हतो जोपर्यंत सुरुवात झाली नसते आम्ही घरी येणार नव्हतो. या बोलल्या आम्ही त्यांना भेटून येतो आदित्यजींना, आणि तेव्हा तुम्ही तिथून निघा. त्यांनी स्पीकरवर फोनवर बोलल्या की झालं आपलं, उद्या मीटिंग आहे, तेव्हा आम्ही सगळे आलो. नाहीतर आज आम्ही रात्र तिथेच काढली असते, आम्ही तिथेच बसलो असतो. आमची दोन दोन मुलं आहेत घरात, कोंडून आलोय आम्ही, कोणाच्या भरोश्यावर? मग सारखं आम्ही आठ आठ माळे चढून वरती खाली करतोय, पाणी नाही प्यायला, आंघोळ नाही केले, कधी काय काय करणार? घरातलं सगळं काम करून आम्ही परत जिना चढू जिना उतरू. आम्हाला जास्त त्रास आहे, महिलांना जास्त त्रास आहे. पुरुष लोक जातात सकाळी जातात, संध्याकाळी येतात, आणि आम्हाला म्हणून त्रास आहे, म्हणून तर आम्ही आलो खाली.
सकाळी
आज म्हणलं आज हिशोबच लावूया, कोण पुढे उतरच नव्हतं.
उतरला नाही, उतरले म्हणून हे काम आमचं
आज तीनशे महिला आहेत, उद्या तीन हजार होणार. आमचा जर ह्याच्यावर तोडगा नाही निघाला, आज फक्त तीनशे महिला आहेत, जर आमचं जर ह्या प्रॉब्लेमचं सोल्युशन नाही मिळालं आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू. आज तीनशे आहेत, उद्या तीन हजार करणार आम्ही
पण. आणि पैसे जमा करून शंभर शंभर रुपये काढून घरापिचे आणि एक एक काढून आणि जनरेटरवर आम्ही पाणी भरलेलं आहे एवढा दिवस. आणि संडासला जायला आंघोळ नाही केलं तर चालेल, पण संडासला किती त्रास होणार. ट्वेंटी थ्री फ्लोअर आहे, हां, एवढा आम्हाला हे सगळं करून द्यायला.
या ठिकाणी महिला संतप्त झालेल्या आहेत. तीनशे महिला नव्हे तर यापुढे तीन हजार महिला रस्त्यावर उतरून उतरून आंदोलन करतील असा इशारा त्यांनी दिलेला आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींनी सरकारने याकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे. विकासक आडमुठी धोरण घेत आहेत, अशा प्रकारचं आडमुठी धोरण या प्र यापूर्वी वरळी विभागात अनेक ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळालेलं आहे. विकासक आपली मनमानी कशी करतात, सरकार या गोष्टी कशा चालवून देतं, नक्कीच या गोष्टीचा तोडगा निघणार आहे की नाही आगामी काळात आपण जरूर पाहू. उद्या यांची सभा आदित्य ठाकरेंनी विकासकांबरोबर लावलेली आहे, त्याच्यात काय तोडगा निघणार आहोत आपण जाणून नक्कीच घेऊ. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, G South News, चेहरा मुंबईचा.
मुंबईच्या जी साऊथ विभागातील अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी G South News चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.